Aawaz Maharashtracha.
लोकनेते दि.बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण तसेच सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषदेच्या वतीने वाशी येथील नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनच्या सभागृहात शनिवारी पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून आमदार मंदाताई म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, माजी मंत्री रविशेठ पाटील, लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, माजी आमदार सुभाष भोईर, योगेश पाटील, उद्योगपती जे एम म्हात्रे, राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत, जगदीश गायकवाड, निमंत्रक नामदेव डाऊरकर, गुलाब वझे, दि.बा. पाटील यांचे चिरंजीव अतुल पाटील, कृती समितीचे अध्यक्ष मनोहर पाटील, प्रकल्पग्रस्त नेते दीपक हरिश्चंद्र पाटील, जगदीश गायकवाड, राजाराम पाटील, जे डी तांडेल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते दिबांच्या चळवळीत अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांना लोकनेते दि.बा. पाटील योद्धा सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये सुद्धा कोणाची त्याला ना नाही. ज्या दिवशी व्यापारिक कारणातून ज्याला विमानाचं लँडिंग होईल त्या दिवशी आंतरराष्ट्रीय दि.बा. पाटील विमानतळावर आपण उतरत आहोत अशा प्रकारची घोषणा निश्चित होईल असा माझा विश्वास आहे.
तर अ, या त्याबद्दल आपण तुम्ही म्हणालेला आहात की अ, स्थानिकांना इथे प्राधान्य देण्यात यावं, अ, जे काही कामं असतील त्या प्रा- देण्यात यावं. काय?
नाही नाही आता लव आता एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मार्च एप्रिल दोन महिने राहिले शिल्लक. तर त्याच्यामध्ये जे हाऊसकीपिंगची कामं, लोडिंग अनलोडिंगची कामं, क्लिअरिंग फॉरवर्डिंगची कामं, इतर जे काय त्यांच्या यंत्रणाकडून म्हणजे एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून जी नोकऱ्या लागतील त्या नोकऱ्या प्रकल्पग्रस्त लोकांना मिळण्यासाठी आग्रह धरणार. त्याच्यामध्ये ज्या तेरा चौदा गावाची जमीन गेलेली आहे, विमानतळाला गावं उठलेली आहेत, त्या लोकांना प्रथम प्राधान्य. त्याच्यानंतर त्या जो परिसर आहे त्या परिसरातल्या दुसऱ्या शेतकऱ्यांना, मग उर्वरित मग जसं रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा अशा प्रकारच्या लोकांना तिथं नोकऱ्या मिळावा यासाठी आग्रह धरू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळेल असा माझा विश्वास.
या सगळं आम्ही सर्व संबंधित आमदार खासदारांना बोलवलं होतं, परंतु बरेच लोक प्रयागला गेलेले आहेत. यानंतर एक येत्या आठ दहा दिवसात पुनश्च सर्व आमदार आणि खासदारांना बैठक बोल बोलवणार. यामध्ये निश्चितपणे ठोस निर्णय घेणं आवश्यक आहे. नव्याण्णव टक्के होईल, पण एक टक्का जर आला तर काय, या संदर्भात देखील दहा दहा दिवसांनी विचार विनिमय होईल. अशा प्रकारची ती बैठक बोलवण्यात येईल आहे. मला विश्वास आहे की मग रा राज्य दिलेला आहे ते निश्चित पाळतील असा विश्वास आहे. तरी देखील नोकऱ्यांच्या संदर्भात जो काही गैरसमज आहे, समज गैरसमज, तो देखील दूर करण्यासंदर्भात आम्ही कसोशीने उड्डाणपूल होण्याच्या उड्डाण होण्यापूर्वीच आम्ही त्याचा निश्चितपणे निर्णय घेऊ.
नमस्कार, मी नामदेव धर्मा डाऊरकर, माफेगाव, माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ता. खरोखरच आज जे लोकनेते दि.बा. पाटील साहेब नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण कृती समितीचं जे कार्यक्रम होतं, त्या प्रसंगी सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब, माजी मंत्री रविशेठ पाटील, मंदाताई म्हात्रे मॅडम आमदार आणि संजीवजी नाईक साहेब, सुभाषजी भोईर साहेब आणि योगेशजी पाटील साहेब, तसे विविध मान्यवर आणि आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉ दशरथदादा पाटील हे होते. खरोखर मी अतिशय आनंद वाटतो जे दि.बा. पाटील साहेबांनी केलेलं सिडकोच्या साडेबारा टक्केच्या माध्यमातून जे ठाणा, रायगड, नवी मुंबईच्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून दिला, त्याचप्रमाणे आज जे दि.बा. पाटील साहेबांचं जे नामकरणाचं जे चाललेलं आहे ते फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, सर्वही मान्यता दिली त्यांच्या नावाला. आणि सर्वही मान्यता देऊन आज महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून केंद्र सरकारमध्ये गेलं, केंद्रातलं पण मान्यता दिलेली आहे, परंतु आता थोड्या दिवसात मान्यता होणार आहे. त्या प्रसंगी ज्या ज्याही आंदोलनात भाग घेतला, काही काही त्यांच्या नामकरणात पाठपुरावा करण्यासाठी भाग घेतला, त्यांचा आज मान सन्मान केलेला आहे. त्यामुळे आमचं पण माझं पण आज मान सन्मान माननीय नामदार गणेश नाईक साहेबांच्या हस्ते झाला, त्यांना मी आभार मानतो त्याचं. कारण जे हे आम्ही कृत म्हणजे एक ऋणफेड करायसाठी असतोय, काय बाबा ते कर म्हणजे कर म्हणजे आपल्यावर उपकार करण्यासाठी नाही, हे कर्तव्य आहे आमचं. कारण हे समाजाचं काम करणं हे दि.बा. पाटील साहेबांनी आम्हाला करून दाखवलेलं आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे, वीरांची आहे, शौर्यांची आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानेश्वर माऊली हे सर्व होऊन गेले. त्या माध्यमातून आम्ही जे त्यांचं व्रत घेतलेलं आहे ते आम्ही पुढे चालवणार आहोत. आणि जे आज जे मा एम I D C नवी मुंबईचं जसं सिडकोचं आंदोलन केलं तसं आम्ही एम I D सीचं पण याच्या पुढं घेणार का. एम I D सीवर भरपूर अन्याय केलेला आहे, कारण साडेबारा टक्के सिडकोने दिलेलं आहे, पण महामंडळाने एम I D C आमच्या नवी मुंबईच्या ठा ठाणे बेलापूर औद्योगिक क्षेत्राच्या जागेवर जवळजवळ चारशे एकर अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. आम्ही काय अनधिकृत बांधकाम करण्यासाठी जागा दिली नव्हती, परंतु वनमंत्र्यांच्या पण लक्षात आलेलं आहे, बाकीच्या आमदार ताईंच्या लक्षात आलेलं आहे, आमदार साहेबांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून त्यांना मी विनंती करतोय आणि मुख्यमंत्री साहेबांच्या पण लक्षात आहे का ह्यांना न्याय मिळवून देणं गरजेचं आहे.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Vashi, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.